शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे रविवार, रविवार स्पेशल आहे आज काहीतरी. तर चला काहीतरी रविवारी आम्ही काय नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे आम्ही व्हेजच बनवतो काहीतरी चटपटीत. तर आज बनवायचं आहे वडापाव. तर आपण असाच खातो, आज उलटा वडापाव बनवायचा आहे. तो कसा बनवायचा आहे पाहूया. चला तर मग बनवू. चला आता आमच्या मॅडमनी इथं आंघोळ वगैरे झाली आहे मॅडमची. आता इथं बटाटे सोलतात आहे आणि मी मात्र माझी दुसरी तयारी करते. तर इथं पाव वगैरे आणले ते आणि इथं बेसन पीठसुद्धा मिक्स करून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता बॅटर बनवून ठेवलेलं आहे. तर आपल्याला फक्त आता भाजी बनवायची आहे. भाजी झाल्यावरती छान छान वडे बनवायचे आहेत, अशा झणझणीत मिरच्या. तर चला,
इथं मी बेसन पीठ मिक्स करून घेतलेले आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसे हळद टाकलेले आहे, मीठ टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला.
आता आपली भाजी ना बनवून तयार झालेली आहे. इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपल्याला वडे पहिल्यांदा हे वडे बनवून घ्यायचे ते आणि मग पावामध्ये टाकून उलटा वडापाव बनवायचा आहे. तर आता इथं आपले वडे बनवून झालेले आहेत, वडे तयार केलेत. आता आपण इथं पाहू शकता, एक मिनटं तुम्हाला दाखवते. हे पाव जो आहे पावसुद्धा आपण कट करून घेतला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाव टाकायचा आहे. इथं आपल्याला ना हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी जी आहे ती वाटून घेतलेली आहे आपण. तर आता याला हे आपल्याला चटणी का पाहिजे, तर ही चटणीला आपल्याला आहे ना पावाला चटणी लावून घ्यायची आहे अशी, जेणेकरून तो वडापाव खायला छान लागतो आणि टेस्टी पण लागतो. इकडे तुम्ही लाल चटणी पण लावू शकता, पण माझ्याकडे आता लाल चटणी मी नाही बनवली, म्हणून मी सगळ्याला आता प्रथम सगळं पावांना मी चटणी लावून घेणार आहे. दोन्ही साईडने लावून घ्यायची. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही लावली तर काही नाही, पण चटणी लावली ना तर टेस्ट खूप छान येते त्याची वडापावची. याच्यात तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता, चीजनी सुद्धा भारी होतात वडापाव. आणि उलटा वडापाव खायला खूप भारी लागतो. तर आपण याला आता चटणी लावून घेतली आहे सगळ्याला. आपण आता इथं गॅस ऑन करूया.
गॅस ऑन केलाय. आता तेल गरम होतपर्यंत आपण जे हे आहेत वडे त्याला थोडेसे चपटे करून घेऊया. असं हलक्या हातावरती छान असं प्रेस करायचंय, म्हणजे आपला जो वडे हे जे आहे त्याच्यामध्ये बसून जाईल ते. ते असं करायचं आहे, असं बनवायचं आहे. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये टाकायला पावांमध्ये व्यवस्थित ते व्यवस्थित बसून जातात. ते असं करून घ्यायचंय. आता मी तेल कमीच टाकलेलं आहे, कारण का ते वापरलेलं तेल मग जास्त भाजीला वगैरे ते चांगलं नाही लागत, म्हणून मी थोडंच तेल टाकणार आहे. तर मी एक एकच वडा तळून घेणार आहे, कारण का पाव आपल्या मोठा आहे त्याच्यामुळे मी एक एकच वडा तळून घेणार आहे. कारण का दोन दोन टाकलं तर मग त्यांना म्हणजे तेलामध्ये तळायला सुद्धा जागा हवी असते, म्हणून मग हे तळताना मी एक एकच तळणार आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित होऊन जाईल. तर आपल्या इथं 8 वडे झालेले आहे आणि मी 8च पाव आणलेले आहे. तर पाहू शकता आपलं हे झालेलं आहे. तर आता आपल्याला पहिलं सर्वप्रथम बघायचं याच्यामध्ये आपल्याला आपलं तेल गरम झालंय की नाही, टाकून बघितल्यावरती कळेल. तर अजून थोडंसं कमी झालेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला याचा वडा टाकून घ्यायचा आहे आणि असं हे करायचं आहे. आणि हा जो पाव आहे तो बेसन पिठामध्ये डीप करायचा आहे. तर हे सगळे वडे आहेत ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. हे तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि मला नक्की सांगा की तुम्ही पण नक्की बनवून खा. तर हे आपले आता 5 याच्यात मी बनवून घेतलेले आहे. तर हे 3 वडे मी असे तळणार आहे, ते वेगळं करणार आहे. तर आता इथं आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, इथं आपलं बॅटर पण तयार आहे. तर आपण आता बॅटरचं थोडंसं तर टाकून बघूया. तर अगदी मस्त आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर इथं तेल गरम झालेलं आहे. आता इथं आपण पाहूया पहिल्यांदा एक करून कसा बनतो आपला उलटा वडापाव. तर आपण आता याच्यामध्ये टाकूया.
इकडं तेल उडलं. माझ्या अंदाजे वडा आपला छानच होणार आहे. मी फर्स्ट टाइम बनवत आहे. बघा आपला छान असा टम्म फुगलेला उलटा वडा, उलटा वडापाव असं बोलतात त्याला. तर एक साईडने छान झालाय आता, आता एक साईडने हे करूया. तर याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चांगला भाजून घ्यायचा आहे, नाही तर मग बेसन पिठाने कधी कधी शिजला नाही तर बेसन पीठ त्रास होतो पोटाला वगैरे, पोट वगैरे दुखतं. तर पाहू शकता आपला वडा, पाहू शकता आपला वडा तयार झालेला आहे. तर आपण आता ह्याला इथं असं ठेवून घेऊ. तर आपण बाकीचे वडे बनवून घेऊ आता. आणि हे जे आहे तर ह्याची मी ना हे करणार आहे, चटणी बनवणार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. मंडळी, आपला उलटा वडापाव झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते, इथे उलटा वडापाव आहे. हे 4-5 बनवले, ते एक माझ्या मुलीने खाल्ला आहे. तर हे 4 आहे. इथं पुदिन्याची चटणी आहे, इथं तळलेल्या मिरच्या आहे, इथं साधे वडे आहेत, इथं कांद्याची भजी आहे, इथं सुद्धा मिरची आहे, कांदा आहे आणि हे 3 जे वडे साधे बनवले त्याच्यासाठी 3 पाव आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की बनवून खा, मस्त खा आणि स्वस्त राहा. चला बाय बाय. मला मी आता दाखवते हा वडा कापल्यावरती कसा वाटतो. हे बघा, चटणी बरोबर खायचं. कसं आहे? तर या सर्वांनी खायला.